तुम्ही सध्या पाहणी करताय नुकसान झाले त्या संदर्भात नेमकं नुकसान काय झालं आणि मदत कशी केली जाणार आहे पाहणीपेक्षा जास्त मी लोकांना आता कल्पना देतोय की नेमकं काय काय प्रशासनाच्या माध्यमातून होत आहे आणि आपण पुढे काय करणार आहोत नुकसान तर प्रचंड झालंय इतिहासात कधी आपल्या भागात अशा प्रकारचं नुकसान झालं नव्हतं तुम्हालाही कल्पना आहे आणि त्यामुळे स्वाभाविकच आहे की अभूतपूर्वाशी मदत पण मिळणं अपेक्षित आहे आणि मला पूर्ण खात्री आहे की मोठ्या प्रमाणामध्ये अभूतपूर्वाशी मदत मिळेल पंचनामे व्यवस्थित करणं हे मला वाटतं अतिशय गरजेचं आहे शंभर टक्के पिकाचे पंचनामे आता होत आहेत म्हणजे अगदी द्राक्ष कांद्यापासून सगळेच आणि ते करत असताना खास करून जिथे जमीन खरडून गेली आहे त्याचे पंचनामे पाणी ओसरल्यानंतर करायलाच हवे हे मी आवर्जून लोकांना सांगतो आहे कारण सगळ्यात मोठं नुकसान शेतकऱ्यांचं अशा शेतकऱ्यांचं झालेलं आहे ज्यांची जमीन खरवडून गेली रबीचं लगेच हंगाम त्यांना काही पीक घेता येणार नाही परत जमीन दुरुस्त करायला खूप पैसे लागतील त्यामुळे सरकारी अनुदान रोजगार हमी योजना आणि काही विशिष्ट मदत अशा शेतकऱ्यांना उपलब्ध करून देण्याचं आपलं नियोजन आहे याच्या व्यतिरिक्त पीक विमा हा सोयाबीनसाठी खूप महत्त्वाचा आहे कापणी प्रयोग आता होणार आहेत आणि आपलं जे नगण्य उत्पादन आहे ते त्या कापणी प्रयोगामध्ये स्पष्ट दिसायला हवं जेणेकरून तीस पस्तीस हजारापर्यंत आपल्याला पीक विमा जो आहे तो हेक्टरी सोयाबीनला मिळू शकेल दिलासादायक राहील ज्या शेतकऱ्यांनी पीक विमाच भरला नाही असे तीस टक्के शेतकरी आहेत तर त्यांच्या बाबतीत सरकार दरबारी आम्ही निश्चितपणे पाठपुरावा करू आणि मला खात्री आहे की सरकार त्यांना देखील काहीतरी वेगळी मदत निश्चितपणे करेल तुम्ही सांगितलं की धाराशिव दिलेला काही वेगळी अशी मदत किंवा पॅकेज स्वरूपात काहीतरी मदत त्याचं स्वरूप काय असणार मी सांगितल्याप्रमाणे आता जिल्हा प्रशासनाला ज्यांचं अतीव नुकसान झालं अशा कुटुंबांची माहिती काढायला सांगितली मग त्याचे काही निकष ठरतील आणि ज्यांचं खूप जास्त नुकसान झालेलं आहे त्यांच्या मदतीला आपण वेगळ्या पद्धतीने मग अगदी काही दानशूर लोक असतील एन जी ओ असतील मोठ्या मोठ्या कंपन्या असतील सी एस आर असेल वेगवेगळ्या माध्यमातून आपण या बाबतीत वेगळं नियोजन करणार आहोत मागणी होती होती आता आहे ही सगळी दुरुस्तीची कामं करावी ती कशा स्वरूपाची नाही मी आता प्रशासकीय बाबींवरती बोलणं योग्य नाही आहे परंतु रोजगार हमी योजनेचा जो काही निधी आहे त्याचा या प्राप्त परिस्थितीमध्ये योग्य उपयोग करणं त्याचबरोबरीने आता बऱ्याच लोकांना काम राहणार नाही मजुरांना काम उपलब्ध करून देणं हे देखील एक महत्त्वाची बाब आहे आणि त्या बाबतीमध्ये आपण निश्चित लक्ष देणार आहोत दोन अजून मुद्दे एकतर हे सर्व पंचनामे आहेत याचं जाहीर वाचन करण्याचं ठरलेलं आहे जिल्हा प्रशासनाची माझी चर्चा झाली आहे शक्यतो शनिवारी रविवारी आपल्या पूर्ण जिल्ह्यामध्ये प्रत्येक गावात चावडी वाचन चावडी वाचन पंचनामे याचं त्याचबरोबरीने गावातल्या व्हॉट्सॲप ग्रुपवरती पूर्ण पंचनामे उपलब्ध करून देणं आणि ग्रामपंचायतीमध्ये यादी उपलब्ध करून देणं म्हणजे कोणाचंही नाव आणि कोणाचंही झालेलं नुकसान त्याच्यातनं राहू नये ही खबरदारी सगळ्यांनी घ्यावी लागेल शेवटचा एक मुद्दा म्हणजे बँकांच्या बाबतीत अनेकांचे खाते जे आहेत ते होल्ड केलेत आणि आलेलं अनुदान पण काढता येत नाही हे कायद्याच्या विरुद्ध आहे त्यामुळे आता जिल्हाधिकाऱ्यांना आणि एल डी एमनाही बोललो आहे मी त्यांच्या माध्यमातून सूचनाही गेल्यात आणि मी मंत्रालयीन स्तरावरती संबंधित सचिव आणि मंत्री महोदयांशी बोललो आहे लवकरच त्याच्या बाबतीतला लेखी आदेश येईल म्हणजे माझं समजा कुठलं अनुदान असेल घराचं असेल निराधार म्हणून असेल किंवा आत्ता अतिवृष्टीचं आता अनेक घरांच्या जिथे नुकसान झालंय दहा हजार रुपये आज उद्या येणार आहेत त्यांचं अकाउंटच होल्ड असेल तर पैसेच मिळणार नाहीत त्यामुळे या बाबतीत पण आपण गांभीर्याने विचार करून कारवाई कारवाई नाही आता सगळ्यांना सांगितलंय माझी आपल्या माध्यमातनं जनतेला हीच विनंती आहे की कुठे आपलं खातं होल्ड केलं असेल आणि अनुदान जर आपल्याला बँक देत नसेल तर मग त्या मॅनेजर विरुद्ध तक्रार आपण तहसीलदारांकडे करू शकता कलेक्टरांकडे करू शकता संबंधित नेते मंडळी त्यांच्याकडे करा आणि माझी मॅनेजर्सना सर्व मॅनेजर्सना विनंती आहे आ, की भयावह परिस्थिती आहे अशा परिस्थितीमध्ये आपण संवेदनशील राहायलाच हवं वसुलीसुद्धा आता होणं अपेक्षित नाही आहे कुठल्या प्रकारची वसुली आत्ता जे अफेक्टेड लोकं आहेत पूरग्रस्त जे आहेत किंवा अतिवृष्टीने ज्यांचं नुकसान झालं आहे त्यांच्याकडनं वसुली होणं अपेक्षित नाही आहे मागणी जी आहे ती ओला दुष्काळाची होत असली मागणी कर्जमाफीची होत असली तरी सरकार जे आहे ते जे काय मॅक्झिमम आहे ते नक्की करणार आहे ओला दुष्काळ कर्जमाफी याच्या अनुषंगाने जे काय अपेक्षित आहे म्हणजे आपल्याकडे त्यांचाही सदृश्य परिस्थिती असा शब्दप्रयोग केला जातो त्याच्यामध्ये जे जा काय असतं पुनर्गठन कर्जाची म्हणजे परतफेड लगेच करावी लागत नाही किंवा शेतसारा माफ होतो शैक्षणिक शुल्काचा विषय हे सर्व बाबी ज्या आहेत आणि त्याचबरोबरीने इलेक्ट्रिसिटीच्या बाबतीत मला काही तक्रारी अशा आल्या होत्या की वीज बिल सक्तीने वसूल आहेत घरगुती तर तेही करणं अपेक्षित नाही आहे आपले जे ए सी आहेत त्यांना आजच मी आवर्जून सांगितलंय तसं काही होणं होऊन चालणार नाही लोक ऑल म्हणजे आत्ता ऑलरेडी आर्थिक संकटात आहेत अडचणीत आहे थांबवा असं सांगितलंय ऑलरेडी आणि त्यांनी म त्यांनी शब्द दिलेला आहे की खाली सूचना देतो आणि वीज बिलाची वीज बिल कुठलं घरगुती ते घरगुती वीज बिल सक्तीने वसूल करणार नाहीत म्हणून